हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की माझ्या घरात एवढा पसारा झाला, एवढा पसारा झाला, एवढा पसारा झाला आहे तर तुम्हाला मी काय सांगू. मला इतका वैताग आला या कपड्यांचा, कपडे ठेवायला जागा नाही आहे. माझे जे साड्या वगैरे आहेत ते मी पेटी पलंगमध्ये ठेवलेल्या आहेत आणि ही एवढी एकच कपाट आहे. तुम्ही बघू शकता वरती कपाटाच्या वरती पण खूप पसारा आहे. मी यांना किती दिवसापासून म्हणत आहे की मला घेऊन दे आता तरी स्वतःचं घर. स्वतःचं घर घेतलं म्हणजे मला फर्निचर करता येईल. हे बघा, ही एक एवढी कपाट आहे आणि याच्यामध्ये फक्त माझे डेलीचेच कपडे येतात, जे डेली मी यूज करते व्हिडिओमध्ये वगैरे तुम्ही बघत असाल तेच माझे कपडे या कपाटामध्ये येतात. साड्या वगैरे तर सगळ्या पेटी पलंगमध्ये ठेवलेल्या आहेत. एवढा पसारा, अर्धाचा वर पसारा पेटी पलंगमध्ये आहे आणि बघू शकता तुम्ही एवढा पसारा झालेला आहे कपड्यांचा. तर आज मी जिमला गेले नाही कारण की मला कपड्यांचा पसारा आवरायचा होता, व्हिडिओ वगैरे काढायचे असतात तर नवीन रोज नवीन कपडे काढायचे आणि कपड्या वेळ भेटत नाही तर कपडे तसेच ठेवले जातात, व्यवस्थित घड्या करून ठेवले जात नाही. तर विचार केला की चला आला आज जिमला वगैरे जायचं नाही, मस्त कपड्यांच्या घड्या वगैरे करायच्या आहेत. तर हे बघा, हे जे वरच्या खात्यात आहेत ना ते माझे डेली यूजचे कपडे आहेत, म्हणजे टी शर्ट पॅन्ट वगैरे, आणि जे वरती टांगलेले आहेत ते माझे जॅकेट जीन्स आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, मी जास्त कपड्यांमध्ये पैसे घालत नाही आणि मला पर्सनली पैसे वेस्ट करायला पण आवडत नाही, मी जास्त शॉपिंग पण करत नाही. आणि हा जो त्यांचा खालचा आहे त्यांचा फक्त एव तेवढा एकच कप्पा आहे बरं का त्यांचावाला. आणि इथं माझे कुर्ते आहेत, म्हणजे जे कुर्ती असतात ना, कुर्ती लेगीज वगैरे खाली आहेत आणि वरती टी शर्ट वगैरे म्हणजे जीन्सवरचे टॉप वगैरे वरती आहेत आणि खाली मी ठेवलेले आहेत हे कुर्तीज वगैरे दोन पाऊचमध्ये ठेवलेले आहेत. आणि माझ्याकडे जास्त पाऊच पण नाही आहेत आता. आणि कसं आहे माहिती आहे का, मला काही गोष्टी घ्यायच्या पहिले मी एवढा विचार करत आहे ना, कारण की रेंटचं घर आहे, ठेवणार कुठं. त्याच्यानंतर हे बघा, मी आहे ना हे एक कब्बशांचं बॉक्स आहे, खूप जण फेकून देतात पण मी काय केलं त्याच्यात रबर वगैरे, माझे डेली यूजचे क्लचर, क्लिप, म्हणजे टिकली वगैरे ते सगळं <laughs> मी याच्यात ठेवलेलं आहे. आणि दक्षूचे आहे ना सॉक्सच भेटत नाहीत मला, खूप वेळा असं होतं, तुमच्यासोबत पण असं होतं का मला नक्की कमेंट करून सांगा. तर त्याचे जे छोटे छोटे सॉक्स आहेत ना, एक भेटतो एक हरवून जातो. तर मी आहे ना हे असं छो छोटंसं प्लास्टिकचं एक मागवून घेतलेलं आहे, त्याच्यात मी त्याचे सॉक्स वगैरे सगळे ठेवलेले आहेत. आणि मग दुसऱ्या दिवशी मी हा ब्लॉग कंटिन्यू करत आहे, कारण की मी खूप थकले होते आणि मला ब्लॉग एंड करायला पण वेळ नव्हता, म्हटलं जाऊ दे चला. तर बघा इथं किचनचा पण एक प्रॉब्लेम होत आहे की सगळं पाणी उलटं येतं, तुम्ही किती पण क्लीन करा पण ते पाणी उलटंच येतं. तुम्हाला सांगू, मला किचनच्या साईडला खूप काही डेकोरेशन वगैरे करायचे आहेत, पण तिथं पाणी येतं तर कसं काय ठेवणार आहेत किचनमध्ये. चला असो, काय करणार आहे, रेंटचं घर आहे, सगळ्या गोष्टी ॲडजस्टमेंटच चालू आहेत. माझ्या भांडे तुम्ही पाहू शकता, मी खूप भांडे धुतले होते. त्याच्यानंतर वॉशिंग मशीनमधले कपडे काढले, कपडे पण धुतले गेले होते आणि सगळं घरातलं क्लिनिंग वगैरे मी केलेलं आहे. कारण की दक्षू म्हणजे आठ पंधराला दक्षू स्कूलला जातो आणि दक्षू येतो अं, एक वाजेला येतो दक्षू, त्यावेळेस मी लाईव्ह ॲड करत असते. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल जे लोक लाईव्हमध्ये येतात ते. तर मस्त घराची क्लिनिंग वगैरे केली आणि कपडे पण मी आता सुकवायला टाकणार आहे वॉशिंगमधून वॉशिंग मशीनमधून काढून. तर इथं मी कपडे पण टाकून दिलेले आहेत सुकवायला. आणि कसं आहे माहिती आहे का, डेलीचे कामं मला इतका वैताग आला आहे ना, मी यांना म्हणत आहे मला कुठंतरी फिरायला घेऊन जा. आणि फिरायला सॅटर्डे संडे आला का माझी झोपच पूर्ण होत नाही. आणि मग माझं आहे ना आज खूप डोकं दुखत होतं, माहिती नाही मला. तर मग विचार केला की चला मस्त गरमागरम चहा पिऊया. आणि चहा मी पिली का माझ्या अ, चेहऱ्यावर आहे ना छोटे छोटे पिंपल्स होतात, पण काय करणार आहे, माझं खरंच खूप डोकं दुखत होतं. आणि चहा पिली तर मला थोडंसं बरं वाटत आहे. आणि चहा माहिती नाही चहामध्ये असं काय आहे की चहा पिली ना तर डोकं दुखायचं बंद होतं, आपल्यामध्ये एनर्जी येते. कोणाकोणासोबत असं होतं मला नक्की कमेंट करून सांगा. माझं डोकं दुखलं ना तर मी गोळी वगैरे नाही घेत, चहा किंवा कॉफी घेतली का मग माझं डोकं दुखायचंच बंद होतं. आणि कसं आहे माहिती आहे का, माझे डोळे तुम्ही बघू शकता, माझी एवढी धावपळ होत आहे ना, स्वतःसाठी पण वेळ नाही आहे मला. मी यांना म्हटले मला कुठंतरी घेऊन जा, आणि मी यांना असं सांगते पण शॉपिंगला पण घेऊन गेलेत ना तर मी पैशांचा विचार करून शॉपिंग पण करत नाही. आणि कोणाकोणासोबत असं होतं खूप पैशांचा विचार करते, कारण की दक्षूला पण आता स्कूलची फी वगैरे त्याच्या सगळ्या काही गोष्टी आहेत. पण चला ठीक आहे, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.